Satara जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेले धनावडेवाडी परिसरात डोंगराला भेगा पडल्याचे निदर्शनास आल्यानंतर तेथील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अशातच वांग नदीवरचा पूल नदीत वाहून गेला. यामुळे गावाबाहेर पडण्याचे मार्ग बंद झाले. यामध्ये एका बाळाला वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. बाळ सुखरूप बाहेर यावं यासाठी स्थानिक ग्रामस्थ, पोलीस प्रशासन, महसूल अधिकारी यांनी जीव धोक्यात घालून रेस्क्यू ऑपरेशन केले. चिमुकल्या बाळाला मानवी साखळीतून व्यवस्थितरित्या अलगद बाहेर काढलं. बाळाला घेऊन अलगदपणे नदी पार केली आणि सर्वांचा जीव भांड्यात पडला.
माझ्या तर दोन दोन मुलं आहेत आणि एक 6 महिन्याची मुलगी आहे आणि एक दोन दोन माझा 3 वर्षाचा मुलगा आहे. 3 वर्षात पण नाही झाला, 2.5 वर्षाचा मुलगा आहे तो. त्याला पण दोघांना पण एवढं बाहेर काढताना एवढं माझ्या जीवात म्हणजे पूर्ण जीवच गेल्यासारखं वाटलं दुसऱ्याच्या हातात देताना, की त्याला सांभाळून वगैरे व्यवस्थित नेतील का नाही हे भरपूर टेन्शन होतं. पण जेव्हा त्यांना बाहेर काढलं तेव्हा माझ्या जीवात जीव आला एकदम म्हणजे.
यावेळी स्थानिकांनी आनंदाने टाळ्या वाजवत बाळ आणि या बाळाची आई सुखरूप असल्याचं सांगितलं.